दिनांक 1 एप्रिल 2024 सोमवार रोजी वाशिम येथील स्वर्गीय शांताताई शिंदे यांच्या जयंतीनिमित्त गौरीशंकर विद्यालय येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन विद्यालयाच्या संचालिका सौ वैशालीताई आरू मॅडम यांच्याद्वारे करण्यात आले होते. या शिबिरामध्ये अनेक वाशिम येथील महिला, पुरुष व युवकांनी रक्तदान केले व त्याचप्रमाणे सरस्वती महाविद्यालय वाशिम येथील काही विद्यार्थ्यांनी सुद्धा रक्तदान करून आपण दुसऱ्यांचा जीव वाचवून स्वतःचे शरीरसुद्धा निरोगी ठेवू शकतो असा अनमोल संदेश इतरांना दिला. तसेच शिबिरादरम्यान रक्तदानावर आधारित श्री विष्णूजी बोबडे सर यांनी तयार केलेले पथनाट्य विद्यार्थ्यांद्वारे साकारण्यात आले. या नाट्याद्वारे कोणी रक्तदान करावे, कोणी करू नये याबद्दल संदेशसुद्धा देण्यात आला. या पथनाट्यामध्ये कुमारी श्रुती सरकटे, रमा रणखांबे, दुर्गा इंगोले, पायल गवई, शीतल पट्टेबहादूर, मनीषा धाबे, पूनम सदावर्ते, धनश्री सोनुने, प्रज्वल सरकटे, आदित्य खडसे, जय चव्हाण इत्यादी विद्यार्थ्यांचा सहभाग होता. तसेच शिबिराच्या यशस्वीतेकरिता वैशालीताई आरू madam, Vishnu Bobde sir, Pawan Kale sir, Ravi Napte sir, Ravi Muthal sir, Vinayak Avhale sir, Bhagyashree Gedam madam, Datta Khade sir, Dhananjay Wadkute sir इत्यादींनी अथक परिश्रम घेतले. Neha Kale, GM news, Washim.
GM न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. जसं की आज आपण बघतो आहे की रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानले जाते. आपल्या स्वतःचंच आपल्या शरीरासाठी नाही, दुसऱ्यांच्या शरीरासाठी पण त्याचा खूप जास्त उपयोग होत असतो. पण अलीकडे आपण बघतो आहे की रक्तदानाला घेऊन बरेचसे गैरसमज लोकांच्या मनामध्ये आहे. इथे काही माझ्यासोबत MSWचे विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित आहेत. मी तुम्हाला सांगू इच्छिते की आज स्वर्गीय शांतादेवी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त म्हणजे यांच्या जयंतीनिमित्त इथे गौरीशंकर विद्यालय इथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याचबद्दल आज मी अधिक चर्चा करणारच आहे. इथे काही विद्यार्थी विद्यार्थिनी माझ्यासोबत उपस्थित आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. रक्तदान केल्याने नेमकं काय होत असते, आपल्याला तर त्याचे फायदे आहेतच, पण इतरांना सुद्धा त्याचे काय फायदे आहेत, आपल्या शरीराच्या दृष्टीने काय आणखीन आपल्याला भविष्यात फायदे होऊ शकतात, याबद्दल सुद्धा आज आपण चर्चा करणार आहोत. काही विद्यार्थी सध्या माझ्यासोबत उपस्थित आहेत. कधीपासून रक्तदान करते आहे, काय सांगशील आमच्या दर्शकांना?
पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ आहे. बरं, काय एक्सपिरियन्स आहे? काही भीती आहे मनामध्ये, कसं वाटेल, काय वाटेल?
आली तर भीती वाटते.
बिलकुल. काय सांगशील तू, नेक्स्ट टाइम रक्तदान करते आहे की फर्स्ट टाइम करते आहे?
फर्स्ट टाइमच करते.
फर्स्ट टाइम करते आहे. काय सांगाल दर्शकांना आमच्या, म्हणजे आता एक दोन वेळेस झालेलंच असेल तुमचं रक्तदान करून, काही भीती असते का मनामध्ये किंवा चक्कर वगैरे येते का, किंवा मग काही आणखी तब्येत वगैरे खराब होते का रक्तदान केल्यानंतर?
काहीच होत नाही, उलट आपलं चांगलं शरीर राहते आणि आपलं ब्लड वगैरे त्याच्यामुळे आपल्याला ब्लड डोनेट करणं पुढच्यासाठी चांगलं आहे, आपल्यासाठी चांगलं आहे, हेल्थ चांगली राहते आणि भविष्यासाठी समजा एकदम चांगलंच आहे आपल्या हे यासाठी.
हं. बिलकुल. यावेळेस अनेक तुमच्या वयाचेच काही मुलं, काही मुली सुद्धा आपल्याला बघत आहेत. काय सांगशील, काय वाटते रक्तदान केल्यानंतर? आतमधून काही भावना येतात का किंवा मग आणखी काही भीती किंवा चांगलं वाटतं का मन रक्तदान केल्यानंतर?
भीती म्हणजे फक्त प्रथम वेळेस वाटते. जेव्हा आपण पहिली वेळ जेव्हा आपण रक्तदान करतो तेव्हा ते सुई आप दिसते ना, कारण मोठी असते, त्याच्यामुळे आपण भीती वाटते. जेव्हा पहिल्या वेळेस झाले, आता आपण रक्तदान झाल्यानंतर आपल्या शरीरामध्ये पण फायदे होईल त्याचे, कारण आपले नवीन ब्लड येते आणि ते जेव्हा कोणाला गरज पडते त्यांच्यासाठी पण चांगलं आहे ते. आपल्या म्हणजे आपलं रक्त द्यायला चाललं, आपल्याला काही ना काही पुण्य लागते त्याच्यातून.
बिलकुल. काय सांगसाल, आता तुमचं किती वेळा आहे रक्तदान, तुम्ही कितव्यांदा करत आहात?
माझा पण पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच आहे. इतरांच्या सांगण्यावरून तुम्ही इथे आलेला आहात की खरंच मनातून वाटलं की आपण काहीतरी करावं दुसऱ्यांसाठी, आपण काहीतरी आपला काहीतरी सहभाग असायला पाहिजे?
नाही, आपला पण सहभाग काही ना काही असला पाहिजे, कारण की आम्ही समाजकार्य महाविद्यालयाचे विद्यार्थी आहे, तर दुसऱ्याची मदत करणं हे आमचं कर्तव्यच आहे.
बिलकुल, म्हणजे आपलं
या माध्यमातून आम्ही रक्तदान शिबिरासाठी आलो.
बिलकुल. सरस्वती महाविद्यालय येथून तुम्ही आलेला आहात आणि हे जे महाविद्यालय आहे वाशिमचं सरस्वती महाविद्यालय, हे खरंच सोशल वर्क करण्यावरती जास्त फोकस करते आहे. आज सुद्धा या रक्तदान शिबिरामध्ये खूप मोठा सहभाग या
रक्ताचा आहे थेंब थेंब मौल्यवान, रक्ताचा आहे थेंब थेंब मौल्यवान, याची असावी सर्वांना जाण, म्हणूनच करावे रक्तदान, रक्तदान, रक्तदान. शिंदे गुरुजी विद्याप्रसारक मंडळ वारला तथा शांतिनिकेतन महिला विकास समिती वाशिम द्वारा संचालित स्वर्गीय शांताताई शिंदे यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजन गौरीशंकर विद्यालय येथे आयोजित आहे. मित्र हो, त्याच निमित्तानं आपण इथं जमलेलो. मित्र हो, रक्तदान करणे हे का गरजेचे आहे हेच आम्ही छोट्याशा नाटिकेतून सादर करीत आहोत.
हाय श्रुती.
हाय दुर्गा, कशी आहेस?
छान आहे. कसे गेले पेपर?
छान गेले. तुझे?
छान गेले. ती बघ पायल.
हाय दुर्गा.
धनश्री पण आहे. हाय. छान आहे.
हाय, कसे गेले पेपर? छान गेले.
छान गेले. आता
तुझे कसे गेले? माझे छान गेले.
पेपराचा ताण निघून गेला, आता काही टेन्शन नाही.
हाय.
हाय.
हाय. कसे गेले मग पेपर? छान गेले.
छान गेले. तुझे?
माझे पण छान गेले. मग आता काय प्लॅनिंग आहे?
आमची प्लॅनिंग आहे की फक्त पार्टी आणि एन्जॉयच करायची.
अरे पण माझ्याजवळ एक भन्नाट आयडिया आहे ना.
काय?
मी असं ऐकलेलं आहे की शांताताई शिंदे यांच्या जयंतीनिमित्ताने गौरीशंकर विद्यालयमध्ये आज भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे, तर आपण तिथे जाऊया रक्तदान करायला.
नको नको, फक्त आम्हाला पार्टी आणि एन्जॉयच करायची.
तू पण चल ना. नको नको, मी तर तिकडेच जाते.
आम्हाला तर फक्त पार्टीच करायची. चला मग आपण तिकडे जाऊया.
तू काय घेणार? तू? तू? मी तर बर्गर. ओ काका, एक पिझ्झा बर्गर घेऊन या. बर. चला मग यार, आता जाऊया, खूप झालं, बस झालं.
नाही, आता थोडीशीच तर पार्टी झाली, आता थोडासा डॅन्स करू आणि द्यायच्या याच्यात पण साईड होऊन जाऊ.
रुकना चाहे थका थका जो फील करे वो जाके दो रेड बुल गटक ले, जिसको डांस नहीं करना वो जाके अपनी भैंस चराए। अरे अभी तो पार्टी शुरू हुई है।
चला यार, आता बस झाली, जास्त खूप झाली पार्टी, आपण घरी जाऊ. हो, चला घरी.
आदित्य, आदित्य.
अरे धावा धावा, कोणीतरी धावा, इथे ऍक्सिडेंट झाला, कोणतरी डॉक्टरला फोन लावा.
अरे ऍक्सिडेंट झाला. हॅलो हॅलो डॉक्टर, नालंदा नगरमध्ये ऍक्सिडेंट झालेला आहे, तुम्ही लवकरात लवकर येऊन जा.
हो, करू शकतो ना.
तू हॉस्पिटलमध्ये येऊन रक्तदान करून जा.
देंगे तुझे जाने तुझे देंगे नहीं. चाहे तुझको रब बुला ले, हम न रब से डरने वाले, राहों में डट के खड़े हैं हम. यारों से नजरें चुरा ले, चाहे जितना तुझको ऐसे देंगे हम. जाने नहीं देंगे तुझे, जाने तुझे देंगे नहीं. दो कदम का ये सफर है, उम्र छोटी.
धन्यवाद डॉक्टर साहेब, तुम्ही आज असल्यामुळे आज धन्यवाद. रमाताई हो, तुम्ही
स्वर्गीय शांतादेवी शिंदे यांच्या जयंतीनिमित्त आज इथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते आणि त्याचसोबत या रक्तदान शिबिरामध्ये एक नाटिका सुद्धा या रक्तदानावरती आधारित साकार करण्यात आलेली होती. त्याचा सगळ्यात मोठा सहभाग म्हणजे ही नाटिका ज्यांनी तयार केलेली होती ते म्हणजे विष्णूजी बोबडे सर आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. सर, जी नाटिका इथे साकार करण्यात आलेली होती, सुरुवातीला आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवलेलीच आहे, पण या सगळ्यांमध्ये काय फोकस होता डोक्यामध्ये किंवा काय उद्देश होता की ही नाटिका सादर केल्यानंतर इतरांच्या मनामध्ये काय जनजागृती होईल, काय सांगाल?
खऱ्या अर्थाने ही नाटिका सादर बसवली तर मी, पण याचे जे मार्गदर्शक आहेत हे आमच्या आदरणीय वैशालीताई आरू मॅडम आहेत. यांनी सुरुवातीला मला सांगितलं की बा अशा अशा प्रकारे आपल्याला एक नवीन उपक्रम म्हणून दुसऱ्या वर्षी ही नाटिका बसवायची आणि हीच मी थीम माझ्या मुलांना सांगितली आणि त्याच्यामधून आम्ही बसवलं. संदेश आम्हाला एवढाच द्यायचा होता की बऱ्याच लोकांच्या मनामध्ये भीती असते, बरेच प्रश्न असतात की बा मी रक्तदान कसं का करायला पाहिजे किंवा केल्यानंतर काही होऊ शकते का, अशा अनेक प्रश्नांचं जे लोकांच्या मनामध्ये प्रश्न होते त्या प्रश्नांचं उत्तर देण्याचाच उद्देश आमचा केवळ या नाटिकेमधून होता. वेळेअभावी आम्ही ती शाळेमध्ये घेतलीच, पण नंतर याचं मोठ्या स्वरूपात सुद्धा मॅडमच्या मार्गदर्शनाखाली निश्चितच आम्ही ही सादर करणार आहे. आमचा एकमेव एकच संदेश होता त्याच्यामधून की प्रत्येक व्यक्तीने रक्तदान करायला पाहिजे, ही कुठल्याही पद्धतीने मनामध्ये भीती न ठेवता.
बिलकुल. अनेक दर्शक, अनेक लोक आपल्याला बघत आहेत. वाशिममधील काही जनता बघते आहे, पूर्ण महाराष्ट्रामधील जनता बघते आहे की रक्तदानाविषयी जे काही गैरसमज लोकांच्या मनामध्ये आहेत, बरीचशी भीती लोकांच्या मनामध्ये आहे, काय सांगाल, काय आवाहन कराल इतर लोकांना?
बघा, मला जवळपास आता 34 वर्ष झाले आणि वयाच्या 21व्या वर्षापासून मी रक्तदान करतोय आणि तुम्हाला पण मी ते संदेश देऊ इच्छितो की रक्तदान केल्याने कुठल्याही प्रकारे मनामध्ये भीती न ठेवता, म्हणजे कुठलाही आजार किंवा असे अशक्तपणा कधी येत नाही. उलट रक्तदान केल्याने पुरुषांच्या शरीरामध्ये असो किंवा स्त्रींच्या शरीरामध्ये असो बराचसा फायदा होतो. जसं की लोहाचं जे प्रमाण असते ते प्रमाणही समजा वाढते आणि रक्त पातळ राहते आणि जे अंतर्गत शरीर शुद्ध करण्यासाठी आपण जसं कुठल्याही पद्धतीने कार्य करतो तर हे रक्तदान करणे म्हणजे शरीर शुद्ध करण्या प्रकारचं जे कार्य समजतो आणि म्हणून प्रत्येकानं रक्तदान करायला पाहिजे असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
बिलकुल, नक्कीच. खूप खूप धन्यवाद सर. तर आपण बघितलेलं आहे की आता उन्हाळा तर लागलेला असं आहे. या उन्हाळ्या ऋतूमध्ये आपण माठातलं पाणी पिणं खूप जास्त आपल्याला आवडत असतं आणि आपण जर माठातलं पाणी पित असतो तर ते माठ आपण वारंवार धुवून मग त्याच्यामधलं पाणी पित असतो. तसंच आपल्या शरीराचं आहे. आपल्या शरीरामधनं जेवढं आपण ब्लड डोनेट करू, पुन्हा पुन्हा आपण जेव्हा ब्लड डोनेट करू तर तेवढंच आपलं शरीर हे शुद्ध होत जातं. त्याच माध्यमातून मी तुम्हाला हेही सांगू इच्छिते की आज इथे या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन 2 वाजेपर्यंत सुरूच आहे. तुम्ही सुद्धा, तुम्हालाही वाटत असेल तर तुम्ही इतर ठिकाणी जाऊन सुद्धा रक्तदान करू शकता. आणि सोबतच मी तुम्हाला म्हणेल की आपल्या स्वतःसाठी तर आपण आवश्यक आहेच, आपण दुसऱ्यांचा जीव तर वाचवतोच आहे, पण आपल्या स्वतःच्या शरीराकडे पण आपलं लक्ष देणं तेवढंच गरजेचं आहे आणि रक्तदान करून आपण आपल्या शरीराचं फिटनेस आणखीन वाढवू शकतो. बघत रहा GM news Washim.
की गेल्या 2013 पासून मी वाशिम जिल्ह्यामध्ये 150 रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर मी स्वतः 30 ते 35 वेळा रक्तदान केलेलं आहे. गवई सरांना माहीत आहे, वाशिम जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त जर रक्तदान शिबिर घेत असतील तर ते जगदीश माडकर म्हणजे मीच आहे. भीम जयंती असू द्या, शिवजयंती असू द्या, लहू जयंती असू द्या, अण्णाभाऊ साठे जयंती असू द्या, लोकांना वाटते हे आलं म्हणजे रक्त काढायला आला, अशा प्रकारचं एक नाव माझं पडलेलं आहे. मी मंचावर सांगू इच्छितो आणि या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, मी एक कवी आहे तर दोन शब्द सांगतो. शायद फिर वो तकदीर मिल जाए, शायद फिर वो तकदीर मिल जाए, जीवन के वो हसीन हसीन पल फिर से मिल जाए, चले फिर से बैठे क्लास की वो लास्ट बेंच पे, शायद वापस वो पुराने दोस्त मिल जाए, शायद पुराने वो वापस दोस्त मिल जाए.